Ganpat Sakpal, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळाचा ग्रामीण अध्यक्ष म्हणून मी काम करतो आणि गेली बरेच वर्ष मी जवळजवळ 10 ते 12 वर्ष ह्या विद्यापीठाच्या पाठपुरावा करण्यासाठी मी सतत फिरत असतो. परंतु विद्यापीठ ह्या कर्मचाऱ्यांच्या किंवा कॉलेजच्या संदर्भात काही विषय मांडले तर त्याच्याकडं पूर्णतः दुर्लक्ष करतं, त्याच्याकडं म्हणजे बघितलं पण नाही जात. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्न पडला की आमची जागा आम्ही देऊन फसलोय की काय, की एवढी जागा देऊन गोरगरिबांची मुलं एक चांगल्या पद्धतीने शिकतात आणि ती त्यांचं नुकसान आता होईल असं वाटतंय. आणि आता आम्ही उपोषण गेल्या वर्षी 26 जानेवारी 2024ला आम्ही इथे उपोषण केलं होतं. त्याच्यानंतर ह्यांनी उपोषण मागे घ्यायला लावलं, आम्ही घेतलं त्यांच्या विनंतीला मान देऊन आणि परत आम्हाला सांगितलं मिटिंगला या. त्या मिटिंगला आम्ही गेलो, पण त्या मिटिंगला काही ठोस निर्णय झालेला आहे आत्तापर्यंत आणि आताही परत तीच वेळ आलेली आहे आणि ही वेळ आमच्यावर विद्यापीठानेच आणलेली आहे की उपोषणाला बसा म्हणून. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसलोय आणि ह्या उपोषणामध्ये आमचे दोन कर्मचारी हे आता आजारी पडलेले आहेत आणि त्यांना रेफर हॉस्पिटलला चेकअपला घेऊन गेलेले आहेत. असं करत असताना आता आम्हाला भीती वाटते की उद्याही पण 2-3 असेच आजारी पडतात की काय आणि अजून कोणी आलेलं नाही. आत्ता कॉलेजचे समन्वयक मुंबई विद्यापीठचे प्रतिनिधी म्हणून इथे आलेले आहेत, पण ते कुठची जबाबदारी स्वीकारत नाही आणि विद्यापीठाला वारंवार फोन करतायत, पण विद्यापीठ पण विद्यापीठाचे अधिकारी कोण त्याच्याकडे लक्ष देत नाही, म्हणजे ठोस निर्णय देत नाही त्यांना की असं करा आम्ही करू. फक्त ते बोलतात उपोषण पाठी घ्या आणि चर्चेला या, पण आम्ही उपोषण कायम ठेवण्यास ठाम आहोत आणि त्यांनी ते मुंबई विद्यापीठाच्या लोकांनीच इथे यायचं आणि इथे काय तो विषय निराकरण करायचा त्याचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळाचा एक सदस्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळगावी मुंबई विद्यापीठाचं संचलित जे मॉडेल कॉलेज आहे त्या मॉडेल कॉलेजमधला एक प्रशासकीय कर्मचारी. तर आम्ही मुंबई विद्यापीठाच्या अगेन्स्ट आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळाच्या आधिपत्याखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळाचे सर्व सदस्य आणि आम्ही कॉलेजमध्ये जॉबला लागलेले 7 प्रशासकीय कर्मचारी इथे आंबवडे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या इथं आमरण उपोषणासाठी बसलो, विविध समस्यांसाठी बसलो आहोत. तर मुंबई विद्यापीठाला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळाच्या मार्फत आम्ही 14 एकर जमीन ही मुंबई विद्यापीठात दान स्वरूपात दिलेली आहे आणि ही जमीन विद्यापीठाला देत असताना विद्यापीठाने आम्हाला कमिटमेंट केलेलं आहे की आम्ही प्रत्येक कुटुंबातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्या प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती आम्ही विद्यापीठाच्या सेवेमध्ये सामावून घेणार आहोत आणि त्याची आश्वासन हे अर्धवट पूर्ण केलेलं आहे मुंबई विद्यापीठानं. कारण मुंबई विद्यापीठाच्या सेवेमध्ये आम्ही फक्त 7 कर्मचारी रुजू झालेलो आहोत, उर्वरित आमचे 6 कर्मचारी अजून जॉबला रुजू व्हायचे बाकी आहेत. तर सर्वात महत्त्वाच्या आमच्या 5 गोष्टी आणि 5 मागण्या आहेत. तर या विद्यापीठानं 5 गोष्टींच्या वारंवार दुर्लक्षित ठेवलेल्या आहेत या मागण्या आमच्या. कारण सगळ्यात पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे आम्हाला इथे जॉबला लागून गेली 12 वर्षे उलटून गेलेली आहेत. या 12 वर्षामध्ये आम्हाला अद्याप विद्यापीठानं विद्यापीठाच्या लेवलला किंवा शासन दरबारी अद्याप परमनंट किंवा कायम भरतीचा आदेश दिलेला नाही आहे. ही आमची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कारण आम्हाला विद्यापीठानं विद्यापीठाच्या सेवेमध्ये जर शासन भरती होत नसेल तर विद्यापीठानं विद्यापीठाच्या सेवेमध्ये तरी सुद्धा आम्हाला सामावून घेण्याची तयारी दाखवली पाहिजे होती. पण हे विद्यापीठाने अद्याप हे नुसतं आश्वासनच ठेवून याची पूर्तता केलेली नाही आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची बातमी की आम्हाला जो मागचा जो एरेस आहे, आमचा जो थकीत वेतनाचा जो विषय आहे, आम्ही 2012पासून जॉबला लागलेलो आहोत. तर विद्यापीठ 2012पासूनचा थकीत वेतनाचा जो भार आहे हा उचलते की नाही किंवा हा थकीत वेतन आम्हाला विद्यापीठ देईल की नाही याची देखील शंका आम्हाला निर्माण झालेली आहे. म्हणून आमची सर्वात मोठी मागणी आहे की विद्यापीठाने आम्हाला गेला 12 वर्षाचा हा थकीत वेतनाचा जो निधी आहे हा आम्हाला त्यांनी द्यावा. आणि विद्यापीठानं दुसरं म्हणजे जे आमचे लागणारे 6 व्यक्ती आहेत तर त्या 6 व्यक्तींना कधी जॉबला रुजू करणार आहेत हे आम्हाला लेखी स्वरूपात आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत ह्या लेखी स्वरूपात विद्यापीठानं ज्या दिवशी देतील त्या दिवशी आम्ही आमचं आमरण उपोषण मागे घेण्यास तयार आहोत. कारण विद्यापीठानं वारंवार आम्ही गेल्या वर्षी देखील 26 जानेवारी 2024 रोजी याच आमरण उपोषणाला याच ठिकाणी इथे बसलेलो होतो. पण विद्यापीठाचे प्रशासकीय कर्मचारी आणि त्यावेळी जे समन्वयक यांना विद्यापीठाने पाठवून समन्वयकांच्या मार्फत आमचं उपोषण मागे घेण्यास आम्हाला प्रवृत्त केलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हे उपोषण मागे घेतलं. पण आम्हाला विद्यापीठाने पुढची 5 तारीख जी मिटिंगसाठी दिली होती 5 फेब्रुवारी 2024, पण त्या मिटिंगमध्ये विद्यापीठाने आम्हाला अगदी रिकाम्या हाती आमच्या घरी पाठवलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये कोणताही ठोस निर्णय झालेला नाही आहे. त्यानंतर विद्यापीठाच्या मार्फत आणि विद्यापीठाची सर्व कमिटी आणि आम्ही आंबेडकर जागृती मंडळाचे सर्व सभासद आणि सर्व कर्मचारी हे नरिमन पॉईंट या ठिकाणी उदय सामंत साहेबांनी तत्कालीन पालकमंत्री यांनी मुंबई विद्यापीठ कमिटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळ, प्रशासकीय कर्मचारी आणि उदय सामंत स्वतः नरिमन पॉईंट या ठिकाणी मिटिंग अरेंज केली होती. तर त्या मिटिंगमध्ये उदय सामंत साहेबांनी विद्यापीठाला पूर्ण आदेश दिले होते की हा विषय विद्यापीठाचा आणि मॉडेल कॉलेजचा हा आजच्या आज निकालात निघाला पाहिजे. कारण विद्यापीठाला सामंत साहेबांनी पूर्ण आदेश दिले होते की यांचा जो परमनंटचा जो विषय आहे किंवा यांची जी 6 लोकं लागणारी जी माणसं आहेत त्या लोकांना तुम्ही पुढच्या 10 दिवसामध्येच त्यांना रुजू करून घ्यायचं आहे आणि त्यांच्या परमनंटच्या ऑर्डर निघायला पाहिजे. पण त्याचं पालन देखील विद्यापीठानं अद्याप केलेलं नाही आहे. आणि आमच्या
त्या वहिनी पण येत आहेत, स्वेटर आणायला गेल्यात. रोशनी स्वेटर आणायला गेल्यात.